दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील अनुभवी तसंच नवोदित उमेदवारांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्या यासाठी जवळपास 80हून अधिक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कंपन्या एका छताखाली आणण्याचं काम भारती विद्यापीठ अंतर्गत अभिजित कदम Institute of Management and Social Science, Shikhar Paharia Foundation यांच्या संयुक्त विद्यमानं आणि क्यूजेपीआर ग्रुप यांच्या सहकार्यानं 3 जून रोजी भारती विद्यापीठ, विजापूर रोड येथे भव्य नोकरी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याचं उद्घाटन सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी सोलापूर शहरातील मंडळांनी असे उपक्रम राबवून मुलांना नोकरीच्या संध्या उपलब्ध करून द्याव्या, असं ते म्हणाले.
या जॉब फेअरमध्ये जवळपास 8,000चे पैकी जास्ती युवकांचा सहभाग होणार आहे असं माहिती मिळालेलं आहे. जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन व्हावे आणि यामधून जास्ती युवकांना नोकरी मिळून त्यांनी परत जाताना हाती प्लेसमेंट ऑर्डर घेऊनच जावे अशा शुभेच्छा आहे. आणि हे अतिशय चांगला कार्यक्रम आयोजन केलेल्याबद्दल भारती विद्यापीठ आणि पहारे फाउंडेशनला मनापासून अभिनंदन करतो. अशा जास्तीत जास्ती कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये आयोजन व्हावे, जेणेकरून सोलापूर शहराच्या युवकांना चांगला संधी मिळावे. पुन्हा हैदराबाद, बेंगलोरसारखा चांगली शहरामध्ये जाऊन एमएनसीसला नोकरी करण्याची संधी मिळावे आणि त्यांचे जे काही ऑपॉर्च्युनिटीज आहे बाहेर शहरामध्ये ते इथंच आपल्या शहरात उपलब्ध करून देण्याच्या अशा कार्यक्रमात आम्ही स्वागत करतो आणि भविष्यात पण अशा कार्यक्रम इथं आयोजन करायला पाहिजे अशा आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी अभिजित कदम Institute of Management and Social Science, Shikhar Paharia Foundation आणि क्यूजेपीआर ग्रुपचे प्रतिनिधी उपस्थित होते. या मेळाव्यासाठी जवळपास 8,000 जणांनी ऑनलाईन नोंदणी केल्याचं राज सलगर यांनी सांगितलं.
आज सोलापूर शहरामध्ये बेरोजगारीची समस्या मोठी झालेली आहे. त्या बेरोजगारीवर तोडगा काढायच्या दृष्टिकोनातून सोलापूर शहरामध्ये शिखर पहाऱ्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या रोजगार मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून, देशातून 100 नामांकित कंपन्या इथं आलेल्या आहेत. ज्याचं शिक्षण झालेलं नाही आहे, ज्याचं उच्च शिक्षण झालेलं आहे, अशा खालच्या थरातील उच्च शिक्षण घेतलेल्यापर्यंत लोकांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. 8 ते 10 हजार विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आमच्या इथं झालेलं आहे. हा मेळावा पूर्णपणे निशुल्क आहे. कोणत्याही प्रकारचे चार्जेस आम्ही घेतलेले नाही आहेत. शिखर पहारिया फाउंडेशनचा हा एकच उद्देश आहे की सोलापूर शहरातल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना इथे रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब चाललं पाहिजे. हा प्रामाणिक उद्देश ठेवून या मेळाव्याचं आम्ही यावर्षी आयोजन केलेलं आहे व येणाऱ्या काळातसुद्धा अशाच पद्धतीचे मेळावे शिखर पहारिया फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केले जातील, जेणेकरून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं.
या नोकरी मेळाव्यासाठी युवक युवतींनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावल्याचं दिसून आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.